शेतीबरोबरच दुग्ध व्यवसायातही पुढे असणारे आणि प्राचीन जागृत मारुती मंदिरासाठी ओळखले जाणारे हे गाव आहे ढासाळवाडी. प्रचंड पाणी टंचाईमुळे ढासाळवाडीला दगडाची वाडी किंवा कुसळाची वाडी असेही नाव पडले होते. परंतु चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यदक्ष आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी ही ओळख पुसण्याचा निश्चय करून मोदी सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी, विहीर व पाईपलाईनचे काम अंतिम टप्प्यात आणले आहे. आतापर्यंत असे काम ढासाळवाडीत कोणत्याही लोकप्रतिनिधीने केले नाही असे खुद्द नागरिकच सांगतात. गावातील अंतर्गत रस्ते, मारुती मंदिराचा जीर्णोद्धार व मंदिरासाठी सभामंडप, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित सामाजिक न्याय प्रत्यक्षात आणण्यासाठीही माननीय आमदार सौ श्वेताताई कार्यरत असून मातंग बांधवांसाठी समाज भवन, बौद्ध बांधवांसाठी समाज भवन. हे गाव स्थापन झाल्यापासून गावाचा मुख्य रस्ता अत्यंत वाईट होता. कित्येक वर्षांपासून येथील ग्रामस्थ या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे हाल सोसत होते. मात्र माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी पंचवीस पंधरा योजनेतून निधी आणून देवीचे मंदिर ते काशीराम रिंढे यांच्या घरापर्यंतचा हा रस्ता तत्काळ पूर्ण केला आणि नागरिकांची मोठी सोय केली आहे. यापुढेही मतदारांचे भरघोस आशीर्वादच त्यांच्या कार्याला गती देतील हे निश्चित.